संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावात नेहमी धार्मिक एकोप्याचे दर्शन घडत आले आहे. यामुळे या गावाचा परिसर एक वेगळाच नावलौकिक आहे. अशात पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीदरम्यान गावात धार्मिक एकात्मता दिसून आली. तालुक्यातील बावनबीर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी काढण्यात आली. मुस्लिम समाजातील शेख मझहर शेख हुसेन या पस्तीस वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने मिरवणुकीच्या दिवशी सोमवार रोजी सकाळी स्थानिक कब्रस्तानमध्ये शोकाकुल वातावरणात दफनविधी करण्यात आला. एकीकडे मिरवणुकीचा जल्लोष आणि दुसरीकडे मृत शेख मजहर यांचे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. डॉक्टर आंबेडकर जयंती मिरवणूक सुरू असताना सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास मिरवणूक मृत युवकाच्या घराच्या परिसरात पोहोचताच तथागत नवयुवक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल पथकाच्या वादकांना काही वेळ वादन बंद करण्याच्या सूचना करत सर्व ढोल पथकातील वाद्य वाद्यांसह शांत करत गावाच्या बौद्ध बांधवांनी सामाजिक एकोप्याचे दर्शन घडवून एक आदर्श निर्माण केला आहे. यापूर्वीही या गावात अशाच प्रकारे गणपती विसर्जन मिरवणुकीत गौमाता गणेश मंडळाने एकतेचे व माणुसकीचे दर्शन घडवले होते, हे विशेष. M C N news मराठीकरिता गोपाळ चावरे, बावनबीर.